मुलींनो, आज आपण राखी तयार करणे हा उपक्रम घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं काय करूया आपण, दोन बोटाला हा धागा गुंडाळून घ्यायचा. समजलं? गुंडाळल्यानंतर या ठिकाणी असं कट करून घ्या आणि नंतर काय करायचं, आपण यामधून गाठ मारून घ्यायची. कळालं?
बार है भाई बहन का प्यार, ये खुशियों का त्योहार है। भाई बहन का प्यार, ये खुशियों का त्योहार।
त्यानंतर आपण त्याला काय केलं, मध्यभागातून परत एकदा आपण बांधून घेऊया त्याला. हे पहा, बघा, झाल्या ना सुंदर राख्या तयार. अशा दोन कलरच्या राख्या आपण तयार केलेल्या आहेत. त्या प्रकारे आमच्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने माझा भाऊ माझी राखी हा उपक्रम पूर्ण केलेला आहे.